लवकरच बाप्पाचं आगमन होणार आहे, तर मला बनवायचे आहेत उकडीचे मोदक. बघा, हे असे लुसलुसीत आणि मस्त हे तांदळाच्या पिठाचा वापर न करता फक्त तांदूळ वापरून इथे मी हे मोदक बनवणार आहे. इथे मी रॅशनचे तांदूळ घेतलेले आहेत. हे 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कुठलाही तांदूळ वापरू शकता तुम्ही, पण मी तर रॅशनचा वापरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये टाकलेले आहे मी शाबू. शाबूमुळे काय होतं, एकदम छोट्या वाटीने अर्धा वाटी शाबू टाकलेला आहे. शाबूमुळे काय होतं, त्याला छान चिकटपणा येतो आणि दिसायला पण मोदक पांढरे शुभ्र होतात. तर बघा, हे पाणी काढून हे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. छान हो का असं बॅटर. त्याच्यामध्ये मी एक वाटी हे टाकत आहे, दूध टाकलेलं आहे. दुधामुळे काय होतं, पांढरा शुभ्र कलर पण येतो आणि छान पण येते. इथे 1 चमचा तूप टाकायचं आणि आपण हे केलेलं मिश्रण टाकून घ्यायचे. हे छान असं हलवत राहायचे जोपर्यंत हे काय होतं असं आटून व्यवस्थित होत नाही तोपर्यंत. कारण काय होतं, आपण जर थांबलं ना तर याच्या गाठी तयार होतात. छान मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं. हे खूप वेळ लागत नाही याला, कमी वेळेत छान हे घट्टपणा ह्याचा गोळा तयार होतो चांगला आणि तो हलवतच राहायचा आहे, म्हणजे मस्त असं हे करते. आणि छान असा गोळा तयार झाला की मग आपल्याला याच्यामध्ये थोडंसं माझं मीठ विसरलं होतं तर मीठ अगोदर पण टाकलं तरी चालते. आणि ह्याला वाफ येण्यासाठी ठेवायचं. वाफ थोडा वेळ लगेच उकळ परत मिक्स करायचं आणि परत वाफ येण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण याचं मिश्रण तयार करूया, सारण तयार करायचं आपल्याला मोदकात घालायचं. तर इथं मी गूळ आणि ओलं खोबरं, थोडंसं विलायची, जायफळ आणि ड्रायफ्रूट्स टाकून हे आपलं मिश्रण तयार केलेलं आहे. खूप छान आणि हे सुटसुटीत मिश्रण अगदी 15 मिनिटात तयार होतं आहे. तर बघा, आपलं छान तयार झालेलं आहे. तोपर्यंत इथं आपले हे पीठ पण छान वाफ आलेले आहे आणि त्याचं मी आता थंड बघा छान गोळा तयार होतो याचा पोळतोय. म्हणून काय करायचं, आपण तांब्याचा किंवा वाटीने घेऊन आपण एकत्र छान असं याला मळून घ्यायचे. तेवढं छान मळतात तेवढं छान मऊ मोदक होतात. आपल्याला हाताने जर करायचं म्हणलं ना, मला खूप वेळ लागत होता. मी पहिलं ट्राय केलं पण वेळ लागत होता. नंतर काय करायचं, छान एक जीव करायचा याचा आणि लाटून घ्यायचं आहे. आणि छान 2 बोटाने आपल्याला याच्या पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि याचं सारण भरायचं आहे. छान असं सुटसुटीत मोकळं आपलं सारण झालेलं आहे. 2-2 पाकळ्या एकत्र करून हे छान मोदक तयार करायचं आहे. एकदम पांढरं शुभ्र तयार बघा. परत हलक्या हाताने तुम्ही लाटून घ्या. तांदळाचं पीठ खूप छान लाटल्या पण जाते बघा. एका 2 बोटं असं धरून आपल्याला हे जे छान अशा पाकळ्या बांधून घेऊन हे आपले असे मोदक तयार झालेले आहेत. खूप कमी वेळेमध्ये आणि छान झटपट रेसिपी तयार होते. तांदळाचं पीठ जरी नसलं तर तुम्ही अगदी कमी वेळेत हे करा. आणि आपल्याला काय करायचं आहे, उकडताना थोडंसं दुधामध्ये डीप करायचं आणि उकडायचं, म्हणजे काय होतं त्याला पांढरा शुभ्र असा कलर येतो आणि छान दिसतात. वरून थोडंसं केसर लावायचं आणि 15 मिनिटे वाफवण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला इथे. बघा, छान अशी वाफ आलेली आहे, केसरचा पण छान कलर आलेला आहे. हे काढायचे आपल्याला मोदक आता छान ताटात मांडायचे आणि त्याच्यावरून थोडं गरम गरम मोदकावर तूप, वा खूप छान टेस्ट लागते याची. आणि देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आपले मोदक छान तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ.